लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा सप्टेंबरच्या भागामध्ये आता एकटीच रडत कला देवाच्या इथे बसलेली असते आणि कलाच्या घर सोडून जाण्याचं किंवा कलाच्या रडण्याचं कारण एकमेव असतं ते म्हणजे तिने अद्वैतची चिठ्ठी वाचलेली असते. आत्तापर्यंत अद्वैतने तिच्यासोबत केलेला चांगुलपणा, आत्तापर्यंत अद्वैत आणि तिचं झालेलं बॉन्डिंग या सगळं सगळं डोळ्यासमोरून असं तरळत असतं आणि त्याच वेळेला तिला जी चांगली वागणूक दिली ती आठवून ती लक्षात तिच्या येतं की या सगळ्यामध्ये जर आपल्याला इकडे आता अद्वैतने चांगली वागणूक दिली आहे तर ती फक्त आणि फक्त नाटक होते, कारण या चिठ्ठीनुसार अद्वैत आबांसाठी फक्त नाटक करत होता चांगला नवरा होण्याचं आणि ते तिला खूप जीवाला लागतं. एक वेळ अद्वैत खरं बोलून वाईट जरी बोलला तरी तिला ते वाईट वाटणार नसतं, पण खोटं बोलून चांगुलपणाची ऍक्टिंग करणं ते तर तिला अजिबात पटलत नव्हतं आणि कला बिचारी रडत असते. का चांदेकरने ही सगळी नाटकं केली असतील, का माझ्याशी खोटं खोटं वागला असेल असा विचार करत कला एकटीच मंदिरामध्ये रडत बसलेली असते. इकडे कला मंदिरात असते, तिकडे अद्वैत अस्वस्थ असतो कारण आबांची तब्येत बिघडलेली असते. काहीही करून आता मात्र अद्वैतला आबांना बरं करायचं असतं आणि ते करण्यासाठी अद्वैत काही करायला तयार असतो. तोपर्यंत नैना म्हणते बास झालं आता, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमचं मला आता पटत नाहीये, मी आईला कॉल करते. आणि अर्ध्या रात्री कॉल करून नैना आता सांगायला लागते की आई कला तिकडे आले का? यावरती आता इकडे तिला संगीता म्हणते अगं नाही, मगाशी जावई बापूंचा पण फोन आला होता, ते म्हटले की ती घरी आहे म्हणून. यावरती आता इकडे नैना सांगते काही नाहीये ग, ती घरी वगैरे, ती घर सोडून इकडून निघून गेले आणि तिच्यामुळे आबांची तब्येत बिघडले आणि या सगळ्याचा तिला काही वाटतच नाहीये असं म्हणत नैना सांगते ती तिकडे आली तर आम्हाला कॉल कर. नैना फोन ठेवते. त्यावेळेला संगीता तिला सांगण्याचा प्रयत्न करते तू विचार करू नकोस, कला काही अतताईपणा करणार नाही, ती येईल घरी, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ तू दोन जीवांची आहेस, या सगळ्यामध्ये तुला फक्त आणि फक्त आरामच करायला पाहिजे असं म्हणत ती आता तिला आराम करायला सांगत असते. नैना फोन ठेवते. तोपर्यंत संगीता म्हणते ऐकलत का, अहो कला आपली घरी नाहीये, म्हणजे ना कला घरी न कुणाला काही सांगता ती सोडून गेले, काय करायचं? यावरती मग मात्र आता इकडे दिनकर म्हणतो मी एक काम करतो, मी कलेला शोधायला बाहेर पडतो, तू पण येतेस का? संगीता म्हणते नाही मी नाही येणार, म्हणजे जर का कला घरी आली तर चांदेकरांना कळवायला बरं पडेल ना की कला घरी आले म्हणून, त्यामुळे तुम्ही एकटेच जा, मी घरी थांबते कलेची वाट पाहत असं म्हणत आता कलाची वाट पाहत संगीता घरी थांबते आणि तिला आता दिनकर शोधायला जातो. तोपर्यंत इकडे आता सरोज आबाला सांगत असते आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी डॉक्टरांना बोलवते, डॉक्टर तुम्हाला चेकअप करतील, तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा. पण आबा काही आराम करायला तयार नसतात, घरची लक्ष्मी घरात येईपर्यंत मी काही आराम करणार नाही असा एकच जयघोष लावतात.
तोपर्यंत इकडे आता श्रीकांत डॉक्टरांना फोन करत असतो, लवकरात लवकर इकडे या, पण डॉक्टरांचा फोन काही लागतच नसतो. गणपतीच्या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बिझी असतात आणि फोन अनरिचेबल असतो. तोपर्यंत इकडे आता श्रीकांत म्हणायला लागतो की डॉक्टरांचा फोन लागत नाहीये, काय करायचं, आबांची तब्येत तर बिघडत चालले, डॉक्टर पण येत नाहीयेत. यावरती सरोज म्हणते तू कंटिन्युअस फोन करत राहा श्रीकांत, कदाचित डॉक्टरांचा फोन उचलतील. यावरती आता इकडे आबा सांगतात हे मला इकडे करत बसण्यापेक्षा किंवा डॉक्टरांना फोन करत बसण्यापेक्षा तुम्ही एक काम करा ना, तुम्ही कलाला शोधा ना, कलाला शोधलं नक्कीच मला बरं वाटेल असं म्हणत आबा खूप हायपर होतात. मग अद्वैत आबांकडे येतो, आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, ती नक्की येईल असं म्हणत तो आबांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. यावरती श्रीकांत म्हणतो अरे अद्वैत ते डॉक्टरच कॉल उचलत नाहीयेत, काय करायचं या डॉक्टरांचं असं म्हणत आता श्रीकांत अद्वैतला विचारतो. अद्वैत म्हणतो मी पुन्हा कॉल करतो. अद्वैत कलाला कॉल करतो, अद्वैत डॉक्टरांना कॉल करतो, पण कुणीही कॉल रिसीव्ह करत नाही कारण कलाचा मोबाईल हा घरातच राहिलेला असतो. कला बिचारी मंदिरामध्ये बसून रडत असते, सगळ्या सगळ्या मागच्या पुढच्या गोष्टींचा ती विचार करत असते आणि या सगळ्यामध्ये तिला त्रास खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे त्यामुळे मात्र आता कला अस्वस्थपणे बसलेली असते. हातामध्ये चिठ्ठी घेऊन आपल्याशी इतकं खोटेपणाने वागणारा हा अद्वैत किती नाटक करत होता हा विचार करून तिला खूप खूप त्रास होत असतो. तोपर्यंत इकडे आता सरोज सांगत असते, आबा तुम्ही हट्ट सोडा, ती वेडी मुलगी काहीही करते आणि तुम्ही तिच्यासाठी हट्ट होऊन बसता की डॉक्टरकडे जाणार नाही, तिला आणा म्हणून. आबा तुमचा हा हट्ट बंद केला पाहिजे. यावरती अद्वैत विचार करत असतो, नाही नाही हिला ना हिची लायकीच नाहीये की हिच्याशी चार शब्द प्रेमाने बोलावे, जरा काय हिला प्रेमाने बोलायला गेलो तर हे ही असं करून बसली, नाही नाही हिच्यामुळे जर का आबांची तब्येत बिघडली तर मी गप्प बसणार नाही, हिला चांगलाच धडा शिकवेन असं म्हणत अद्वैत मनातल्या मनात विचार करत असतो. आबा मात्र खूप अस्वस्थ असतात. अद्वैत अद्वैत काय करतोयस तू, कलाला कुठे शोधशील? यावरती आता अद्वैत आबांकडे येतो आणि आबा तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी तिला शोधून तुमच्यासमोर उभं करतो म्हणजे तर झालं ना असं म्हणत आबांना समजवण्याचा प्रयत्न करत असताना रोहिणी नयनाला इशारा करते. नयनाला इशारा करून ती आता आबांची काळजी घेण्याची ऍक्टिंग तू तशीच चालू ठेव असं सांगते. मग आता इकडे नयना येते आणि आबा त्या कलाचं राहू दे सगळं, कलाला शोधायला आपण बघू नंतर काय करायचं ते, किंवा तिला जरा उपरती झाली तर ती परत येईल, पण तुम्ही तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या बरं, चला चला तुमच्या रूममध्ये चला, तुमच्या अंगावरची ही शाल काढून टाका, याच्यामुळे तुम्हाला गरम होते. रोहिणी तिला बरोबर ऍक्टिंग करायला सांगत असते आणि नैना ऍक्टिंग करत असते. ती म्हणते आबा मला तुमची खूप काळजी वाटते, कलाच्यामुळे तुम्ही जर का औषध गोळ्या घेतली नाही तर तुमची तब्येत बरी नाही झाली तर मला नाही हो चालणार असं म्हणत रो आता इकडे नैना नाटक करत असताना आबा चिडतात, बास कर तुझं, आणि कसं बोलू शकतेस ग, तुझी बहीण गायब आहे, म्हणजे लक्ष ज्या वेळेला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं त्यावेळेला आपली लक्ष्मी गायब आहे. तुम्हाला कळते का या गोष्टीचं गांभीर्य? आणि या गोष्टीचं गांभीर्य तुम्हाला कळत असेल तर माझ्या अवतीभोवती थांबण्यापेक्षा कलेला शोधायला बाहेर पडा, नैना तू बाजूला हो, असं म्हणत आबांनी नैनाला पण चांगलंच फटकारलेलं असतं. आता सरोज म्हणते, आबा सिरियसली, म्हणजे तुमची तब्येत बरी नाहीये, आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी वाटते आणि तुमचं तुमचं काय चाललंय? त्या नैना नैनाला बोलताय की कलाला घेऊन यायला पाहिजे, कलासाठी इतकं तुम्ही हे सगळं करताय. यावरती आबा म्हणतात, हे बघ सरोज, कला ह्या घरची लक्ष्मी आहे, गणपती विसर्जन करून आपण लक्ष्मीला गमावलंय ते मला चालणार नाही, काहीही करून मला माझ्या लक्ष्मीला घरात आणलंच पाहिजे, असं म्हणत आबा हट्टाला पेटतात. अद्वैत विचार करतो, नाही नाही, काहीही करून मला आबांसाठी या बावळट मुलीला शोधून घरी आणायलाच पाहिजे आणि हिला चार खडे बोल सुनवायलाच पाहिजेत, असा विचार करत अद्वैत आता आबांना सांगणार असतो किंवा आबांना वचन देऊन निघणार असतो. तोपर्यंत कला आता इकडे देवळाच्या पायऱ्यांवरती बसलेली असते आणि पुजारी येतात आणि काय झालं मुली, खूप उदास दिसतेस तू, मगापासून मी तुझ्याकडे पाहतोय, तू रडतेस, डोळे पुसतेस, काही झालंय का? देवाच्या घरामध्ये नेहमी तुला न्याय मिळणार आहे या. आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, कधी कधी आपल्या माणसांबद्दल गैरसमज आणि हे सगळं करून घेतो ना, ते सोडून द्यायचं, मग आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. कला सांगते, पण समोरचा माणूस जर आपल्याशी जाणून बुजून मुद्दाम चुकीचं वागत असेल तर आपण त्याचं हे सगळं सोडून कसं न्यायचं, असं म्हणत कला आपली बाजू मांडत असते. त्यावरती गुरुजी म्हणतात, मी खरं सांगू का तर मी तुला इथून उठ म्हणून सांगितलं नसतं, पण गेल्याच महिन्यात देवाच्या गाभाऱ्यात चोरी झाली आहे आणि तिथपासून इथला नियम आहे, इथली सिक्युरिटी खूप टाईट आहे की तू देवाच्या गाभाऱ्यात रात्रभर नाही बसू शकत, तुला न बाहेर पडावं लागेल. यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, जर हाच नियम असेल तर मी इथून बाहेर जाईन, असं म्हणत कला आता पुन्हा एकदा मंदिरामध्ये नमस्कार करते आणि ती बाहेर आता यायला निघते. गुरुजींनी नियमाप्रमाणे कलाला बाहेर जाण्यासाठी सांगितलेलं असतं. मग मंदिराच्या बाहेरच्या जो कठडा असतो त्या कठड्यावरती कला आता बसून राहते आणि आता काय करावं, पुढे काय करू नये हा विचार करत असते. तिला न घरी जायचं असं चांदेकरांच्या न खऱ्यांच्या घरी, कारण सगळा प्रकार तिला लक्षात आल्यावरती काय करावं हे तिलाच मुळात कळत नसतं. मग मात्र आता इकडे रॉकेटला काजलने बोलवलेलं असतं. धावत पळत रॉकेट येतो आणि काय झालं, कुठे आपली कलाताई? यावरती मग मात्र आता इकडे काजल सांगते, काहीच कळत नाहीये की कलाताई कुठे गेले, ती कलाताई कुठेतरी गायब झाले आणि आपला तिला शोधायला पाहिजे. रॉकेट म्हणतो, काही काळजी करू नका, आपण दोघं जण जाऊया की शोधायला, आपले पंटर लोक घेऊ आणि आपण त्याला शोधायला जाऊ. संगीता म्हणते, तू माझ्या कलाला शोधून आणशील ना, माझा कला माझा जीव की प्राण आहे, कुठे अशी अचानक गेली आणि माझी कला असं काही करणाऱ्यातलीच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये कलाने असं काही वागावं अशी आतापर्यंत ती कधीच तिने हे केलं नाही, मग आज कसं काय, मला खूप चिंता वाटते. यावरती दिनकर म्हणतो, हो मी सुद्धा तिला शोधायला गेलो होतो पण मला काही ती भेटलीच नाही असं म्हणत दिनकर आपली बाजू सांगतो. तोपर्यंत रॉकेट म्हणतो, काजल भाई आपण दोघं जण जाऊन आता तिचा शोध घेऊया का? आपण दोघांनी जाऊया आणि तिला शोधूया. कसं आहे ना, काहीही झालं तरी आपल्याला आपली पंटर घेऊन आता जायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र दिनकर म्हणतो, मी पण सोबत येऊ का? यावरती काजल सांगते, नाही बाबा तुम्ही सोबत येऊ नका, तुम्ही इकडे थांबा आणि या सगळ्यामध्ये कलाताई आली तर आम्हाला कळवा आणि आईची पण तब्येत जरा मला डाऊन वाटते, तुम्ही आईच्या सोबत थांबलात तर तिला पण आधार वाटेल, म्हणून या सगळ्यामध्ये तुम्ही थांबा, आम्ही जातो. चल रॉकेट दादा आपण जाऊया असं म्हणत रॉकेट आणि आता काजल दोघं जण जायला निघतात आणि संगीता आणि दिनकर घरी थांबतात. संगीताची तब्येत बिघडत असते आणि संगीता म्हणत असते, कुठे गेली असेल माझी लेक, म्हणजे माझी लेक माझ्यासोबत असं कधी वागत नाही, असा वेडेपणा कधी करत नाही आणि त्यामुळे कला असं वागल्यामुळे मला खूप भीती वाटते, तिला काही झालं तर नसेल ना? दिनकर म्हणतो, तू नको तो विचार करू नकोस, कलेला काही होणार नाहीये, हे दोघं गेलेत ना आणि आता देवबाप्पाचं पण लक्ष आहे तिच्यावरती, तू नको बरं स्वतःला त्रास करून घेऊ असं म्हणत इकडे आता दिनकर आपल्या संगीताला समजवत असतो. तोपर्यंत अद्वैत आबांना वचन देतो की आबा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त डॉक्टरांचे उपचार घ्या, तुम्ही मला वचन द्या की डॉक्टर इकडे आल्यावरती तुम्ही डॉक्टरांचे उपचार घ्याल आणि तोपर्यंत मी तुमच्या सुनेला तिकडे आणून ठेवतो असं म्हणत अद्वैत आता कलाला शोधण्यासाठी बाहेर पडतो आणि निघताना पण त्याच्या मनामध्ये कलाविषयी राग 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 भरलेला असतो आणि तो विचार करतो, काय गरज काय होती हिला हे सगळं करण्याची, म्हणजे दरवेळेला नाटक करते, घरच्यांची इतकी काळजी आहे तितकी काळजी आहे, ही हिची काळजी का, ही घर सोडून गेल्यामुळे आबांना किती त्रास होईल हे हिला कळत नाहीये का? ते काही नाही, आज मला भेटू दे, सगळं नाटक गेलं खड्ड्यात, हिला जाब विचारल्याशिवाय मी राहणारच नाही असं म्हणत अद्वैत आपल्या मूळ स्वभावावरती आलेला असतो. काहीही झालं तरी आबांना हिच्यामुळे त्रास होता कामा नये आणि त्यासाठी मला हिला जाब विचारायलाच पाहिजे. अद्वैत आता इकडे तिकडे शोधत असतो आणि त्याच्या मनात विचार येतो की एकदा घरी करून संगीताला फोन करून विचारू का? आणि तोपर्यंत इकडे आता सोहमचा कॉल येतो. सोहम सांगतो, दादा अरे डॉक्टर आहेत ना ते ना त्यांचा फोन रिचेबलच नाहीये, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झालाय, डॉक्टरांपर्यंत पोहोचणं खूप कठीण झालंय, आम्ही प्रयत्न तर करतोय, बघूया डॉक्टर येतात का ते असं म्हटल्यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही या मुलीचं काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे, आज हिच्यामुळे इतका मोठा कठीण प्रसंग आमच्यावरती ओढावलाय असं म्हणत अद्वैत आता इकडे विचार करतो आणि तो आबांशी पहिले बोलतो. आबांना सांगतो, आबा या सगळ्यामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी तुमच्या सुनेला घेऊन शंभर टक्के परत येणार आहे, मी तुमच्या सुनेला घेऊन येणार म्हणजे येणार, हा माझा शब्द आहे, माझ्या शब्दावर तुमचा विश्वास आहे ना?
आबा म्हणतात हो. यावरती अद्वैत म्हणतो मग तुम्ही मला एक वचन द्या की डॉक्टर आल्यावर त्यांचे उपचार तुम्ही घ्याल. आबा म्हणतात ठीक आहे, तू कलाला आणि मी उपचार घ्यायला तयार आहे. फायनली अद्वैतने एक बाजू सेव्ह केलेली असते की जेणेकरून त्याला आता आबा निदान औषध तरी घेतील आणि त्यामुळे त्यांची तब्येत बिघडणार नाही आणि तोपर्यंत मी ह्या आगाऊला शोधतो असं म्हणत अद्वैत इकडे तिकडे येतो. तिकडे अद्वैत शोधत असतो आणि तिकडे काजू आणि रॉकेट हे दोघं पण शोधत असतात. आपल्या पंटर लोकांना घेऊन आता कलाला कुठे पाहिलं का हे सगळं सगळं ते आता विचारत असतात. तोपर्यंत कला आता एका कठड्यावरती बसलेली असते, कारण तिला आता इकडे सांगितलेलं असतं की ते म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये देवळात बसू शकत नाही असं पुजाऱ्याने सांगितल्यामुळे ती कठड्यावरती बसते. कठड्यावरती बसल्या बसल्या आता मात्र इकडे त्याच वेळेला त्याच दिशेने अद्वैत चाललेला असतो आणि त्याच वेळेला त्याच दिशेने चाललेले असतात ते काही गुंड गुंड तिकडे चाललेले असतात. आणि आता तोपर्यंत अद्वैत इकडे संगीताला फोन करतो, काय झालं, कला आले का घरी? यावरती संगीता म्हणते नाही जावई बापू, आम्हाला काही कळत नाहीये, हे आणि काजू शोधण्यासाठी गेलेत, तुम्ही कुठे आहात? यावरती अद्वैत म्हणतो चिंता करू नका, मी पण तिला शोधण्यासाठीच बाहेर पडलोय, मला ती भेटली की मी तुम्हाला फोन करेन, पण तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका असं म्हणत अद्वैत आता संगीताला समजवतो. संगीता फोन ठेवते. तोपर्यंत इकडे आता कलाची छेडखानी करण्यासाठी काही लोक येतात आणि काय इथे का बसले, चल आमच्यासोबत, आमच्यासोबत चल आणि मग तिकडे कर ना आराम, इकडे आराम तुला काही मिळणार नाही असं म्हणत मुद्दाम कलाला ते आता डिवचण्याचं काम करत असतात, तिला छेडत असतात. कला आता या सगळ्यामध्ये त्या लोकांशी लढण्याचा प्रयत्न करत असते. कला आता हार न मानता त्यांना आता फटके देऊन त्यांना पळवून लावते, निघा इथून, निघा इथून, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता आरडाओरडा करेन असं म्हणत कला आता खूप मोठ्याने ओरडायला लागते. पण तोपर्यंत तोपर्यंत ही लोक काही ऐकत नाहीत, ती कलाला छेडण्याचं काही थांबवतच नाहीत. कलाच्या मागे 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 करायला लागतात आणि कला मात्र आता इथे हतबल होते. काय करू या सगळ्यामध्ये, मी कसं काय हे करू, मी कशी डील करू की जेणेकरून मला ह्याच्यातून वाचता येईल. तिला काही कळतच नसतं. ती मारण्याचा पण प्रयत्न करते, एक फाईट पण देते. त्याच वेळेला एक गुंड तिचा गाल धरतो आणि तुला जास्त मस्ती आले काय ग, आम्हाला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचं काम करतेस, गुपचूप आमच्यासोबत आली असतीस तर कदाचित आम्ही तुला त्रास पण दिला नसता असं म्हणत आता मात्र ते गुंड इकडे कलावरती हमला करत असतात आणि तिची छेडखानी काढत असतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे कला ओरडत असते, सोडवा सोडवा मला वाचवा. पण त्या सुनसान रस्त्याला कोणीही नसतं आणि त्यामुळे कलाचा आवाज कुणाहीपर्यंत पोहोचतच नसतो. आणि त्याच वेळेला चमत्कार घडावा तसा अद्वैत तिकडून येतो, पण त्यावेळेला अद्वैतचं लक्ष कलाकडे नसतं आणि तो गाडी पुढे घेऊन जातो. पण कला अद्वैतला पाहते, अद्वैतची कार, अद्वैतची कार असं म्हणत कला आता मोठ्याने ओरडायला लागते, अद्वैत अद्वैत वाचव. आता इकडे गुंडांना कळतं की कोणीतरी आलेला आहे जो हिला वाचवण्यासाठी तयार आहे आणि त्यामुळे आता आपण हिला काहीतरी करायला पाहिजे म्हणून तिला घेऊन आता ते गुंड पळायला लागतात. तोपर्यंत अद्वैत येतो, त्या गुंडांना पाहतो, कार थांबवतो, रिव्हर्स कार घेतो आणि सोड तिला सोड असं म्हणत तो आता कलाला वाचवण्यासाठी त्या गुंडांना चांगलाच बेदम मार देतो. चांगलाच त्यांना आता मात्र मार मार मारतो आणि या सगळ्यामध्ये कलाची सुटका करतो. कलाची सुटका तर होते, गुंडांना बेदम मार तर मिळतो, गुंड पळून निघून जातात. त्यानंतर अद्वैतच्या रागाचा पारा फुटतो आणि अद्वैत म्हणतो, काय गरज आहे तुला हे सगळं करण्याची, म्हणजे इतके सगळं का करतेस तू ड्रामा, तुझ्यामुळे इतरांना त्रास होतोय हे तुला कळत नाही का? यावर ती कला म्हणते, ड्रामा मी करते की कोण करते? अद्वैत म्हणतो, तू इतकं सगळं करून मलाच जाब विचारतेस, अगं तुझं हे नाटक बंद कर, म्हणजे माझ्या घरच्यांची तुला किती काळजी आहे, माझ्या घरच्यांशी तू किती चांगली वागतेस, त्यांना किती हे करतेस, हे सगळं दाखवण्याचा जो प्रयत्न करतेस ना तो तुझा प्रयत्न पूर्णपणे फसलेला आहे. कारण या सगळ्यामध्ये तू आज जे आलीस ना त्यामुळे आबांची तब्येत बिघडली. ही सगळी नाटकं बंद कर. म्हणजे एका लिमिटपर्यंत आपण नाटक करू शकतो पण त्यानंतर आपण कोणत्याही प्रकारचं नाटक करू शकत नाही, कळतंय का तुला? यावरती कला म्हणते, असं हे तू बोलतोयस, हे तर पुरेपूर तू माझ्या मनातले शब्द बोलतोयस. अद्वैत म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती कला म्हणते, हे बघ फसवणूक होते ना तेव्हा काय होतं ना हे फक्त आणि फक्त मला माहिती आहे. यावरती अद्वैत आता म्हणायला लागतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, तू माझी फसवणूक केलीस, माझ्या घरच्यांची फक्त आणि फक्त काळजी करण्याची ऍक्टिंग करतेस. यावरती कला म्हणते, मी ऍक्टिंग करते? अरे ऍक्टिंग कोण करतंय हे मला सगळं कळतंय. यावरती अद्वैत म्हणतो, आत्ता जर का या गुंडांनी तुला छेडखानी केली असती आणि अजून काही केलं असतं तर चांदेकरांची इज्जत काय राहिली असती? यावरती कला म्हणते, अच्छा म्हणजे तुला माझं काही पडलेलं नाहीये, तुला फक्त चांदेकरांच्या इज्जतीचं पडलंय आणि या कारणासाठी तू हे सगळं करतोयस का? यावरती अद्वैत म्हणतो, तुला जो अर्थ काढायचा तो काढ, पण तू इथून निघून आलेस ना यामुळे बाकी घरच्यांना किती त्रास झालाय हे तुला कळतंय का? यावरती कला म्हणते, आणि माझ्या त्रासाचं काय, मला जो त्रास झालाय त्याचं काय? असं म्हणत कला अद्वैत सोबत भांडायला लागते. दोघं जण कचाकचा भांडायला लागतात. पण या सगळ्यामध्ये कला एक गोष्ट मात्र आता बोलायचं राहून टाकते किंवा कला मी ती चिठ्ठी वाचले हे अद्वैतला सांगत नाही, ती फक्त अद्वैतला टोमणे मारत असते की या सगळ्यामध्ये तू असं वागलास, तू तसं वागलास, पण ती बोलत नाही की मला ती चिठ्ठी सापडले म्हणून. असं म्हणत दोघं जण भांडणं करत असतात आणि भांडता भांडता मग अद्वैत म्हणतो, आबांची तब्येत बिघडली, आबांना या सगळ्यामध्ये त्रास झालाय, तू घर सोडून आलीस म्हणून आबांची तब्येत बिघडले, तुला काहीच वाटत नाही त्याचं?
ताबडतोब आत्ताच्या आत्ता घरी चल, आबांना या सगळ्यामध्ये बरं वाटेल. मी आबांना वचन दिलंय की काहीही झालं तरी तुमच्या सुनेला मी घरी घेऊन येईन, असं म्हणत अद्वैत कलाला म्हणतो आणि मग कला आता आबांच्या तब्येतीसाठी घरी येण्यासाठी तयार होते. आबांना तिला आता सगळी गोष्ट सांगायचीच असते. काहीही घडलं तरी आबांना हे सगळं सत्य सांगायलाच पाहिजे असा विचार करत कला आता अद्वैत सोबत घरी येते. अद्वैत सोबत घरी आल्यावरती इकडे आता सगळेजण कलाकडे पाहत बसतात. सरोज तिच्यावरती आगपाखड करणार, त्याच आधी आबा सगळ्यांना सांगतात, तुम्ही सगळ्यांनी इथून निघून जा, मला काहीही करून कलासोबत बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेजण निघून जातात. नक्की आबांना हिच्यासोबत काय बोलायचं आहे हे मात्र कोणाला काही कळत नाही. मग आता इकडे या सगळ्यामध्ये सगळे निघून गेल्यावरती कला आणि आबा दोघंच उरतात. आबा म्हणतात, बोल काय झालंय सगळं, तू का घर सोडून गेलीस? यावरती कला आता हातामध्ये असलेली चिठ्ठी आबांना दाखवते. हातामधली चिठ्ठी आबांना दाखवते आणि मग आबांना समजतं की ज्या वेळेला इकडे मंगळागौरीच्या दिवशी माझी तब्येत बिघडली होती त्यावेळेला अद्वैतने या सगळ्यामध्ये वचन स्वतःशीच घेतलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा मी आबांना माझ्या सुखी संसाराचं चित्र दाखवेन आणि तेच अद्वैत करत आहे. त्यावरती आता मात्र आबा म्हणतात, तू अद्वैतला विचारलंस का याबद्दल? कला म्हणते नाही, पण तो माझ्याशी फक्त चांगुलपणाचं नाटक करतोय. यावरती मग आबा आणि कला या दोघांच्या मध्ये डील ठरते की काहीही झालं तरी अद्वैत सोबत हे बोलायचे नाही. आबा म्हणतात, हे बघ, या सगळ्यामध्ये तू न त्याच्याकडून सत्य काढून घे आणि सत्य काय आहे हे समजल्यावर ती नक्कीच गैरसमज दूर होती. दोघांचं या विषयावरती बोलणं होतं, पण अजूनही अद्वैतला माहित नसतं की हिने चिठ्ठी वाचलेली आहे. आता या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैत यांच्यामध्ये निर्माण झालेला हा गैरसमज आबा दूर करू शकतील का हे मात्र पाहणं रंजक ठरणार.